तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या वेगवेगळ्या विभागाकडून, वेगवेगळ्या मंडळाकडून वेगवेगळ्या ठिकाणी म्हाडाच्या सोडती जाहीर केलेल्या आहेत, घरांच्या सोडती जाहीर केलेल्या आहेत आणि त्याचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. उदाहरणार्थ नाशिक मंडळाची लॉटरी जाहीर झालेली आहे, छत्रपती संभाजीनगर मंडळाची जाहीर झालेली आहे, नागपूर मंडळाची लॉटरी जाहीर झालेली आहे, पुणे मंडळाची लॉटरी जाहीर झालेली आहे. पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न पडलेला आहे की मुंबईतील शिल्लक घरांची जी लॉटरी येणार होती त्या लॉटरीचं नेमकं काय झालं, हाच प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे आणि आज आपण या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही मुंबईच्या शिल्लक घरांची जी काही सोडत आहे ती लवकरच काढली जाईल असं कुठेतरी म्हाडाकडून अपडेट मागे देण्यात आलं होतं. जी काही शिल्लक 600-700 घरे आहेत टोटल एकूण, त्याच्यामध्ये इतर ठिकाणची 300 घरे मिळून असे 1000 घरे निदान काढण्याचं एक प्लॅन कुठेतरी सुरू होतं. परंतु जे काही अपडेट आहे की याच्या संदर्भात सगळेजण वाट बघतात की नेमका ही लॉटरी कधी जाहीर होईल, याची ॲडव्हर्टाइजमेंट कधी येऊ शकते किंवा काय अपडेट आहे याच्या संदर्भात, असं अनेकांना जाणून घेण्याची इच्छा आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आज आहे मित्रांनो 16 मार्च 2024. अर्थातच आज आपल्या देशातील निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. किंबहुना हा व्हिडिओ बनवेपर्यंत किंवा रिलीज करेपर्यंत त्या जाहीर झालेल्या असतील. पण महत्त्वाचं मित्रांनो, जे काही आजच एक म्हणजे जे काही लॉटरी म्हाडाने काही म्हणजे सगळ्या लॉटरी जाहीर केल्या, पण मुंबईची का जाहीर केली नाही हा एक प्रश्न आहे. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये तरी मुंबईच्या लॉटरीचं जे काही अपडेट आहे ते आज आपल्याला फायनली कळू शकतं. फक्त आजचा दिवस आहे मित्रांनो यासाठी वाट बघण्यासाठी. पण समजा आज जर ही अपडेट आलं नाही किंवा आज जर काही जाहीर करता आले नाही तर मात्र कुठेतरी मग हे निवडणुकीच्या नंतर जाहीर केलं जाऊ शकते अशी कुठेतरी शक्यता वर्तवली जात आहे. आणि म्हणून मुंबईच्या लॉटरीची जे कोणी अर्जदार वाट बघतायत त्यांना मात्र कुठेतरी आता काही काळ वाट पाहावी लागणार असल्याचं चित्र सध्या तरी निर्माण झालेलं आहे. मी परत सांगतोय, आज कदाचित याचे अपडेट दिले तर फक्त आजचा दिवस आहे मित्रांनो याचे अपडेट देण्यासाठी. जर जाहिरात द्यायची असेल किंवा काही जर अपडेट द्यायची असेल फक्त आजचा दिवस आहे, उद्यापासून ते देतीलच असं काही शाश्वत सांगता येत नाही. आणि म्हणून सध्या तरी म्हाडातून कुठलंच अपडेट दिलं जात नाही की नेमकं या जाहिरातीचं काय झालं किंवा या लॉटरीचं नेमकं काय झालं, याच्यावर कुठलंही अपडेट सध्या मिळत नाही आहे. फक्त एवढंच आहे मित्रांनो की आपल्याला फक्त आजचा दिवस वाट पाहावा लागणार आहे. आणि आज जर ती लॉटरी जाहीर नाही झाली तर मात्र मग कुठेतरी मे किंवा मेच्या शेवटपर्यंत ह्या लॉटरीची निघण्याची शक्यता कुठेतरी आहे. कारण मागेच काही दिवसापूर्वी मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री मिलिंदजी बोरीकर यांनी सांगितलं की जी काही नवीन लॉटरी आहे जी मार्च 2025मध्ये येणं अपेक्षित आहे ती मात्र कुठेतरी दिवाळीमध्ये काढली जाणार आहे. पण नेमकं शिल्लक घरांची जी काही सोडत लवकर काढली जाणार होती तिच्यावरती मात्र आता एक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. तरीसुद्धा जे काही अपडेट म्हाडातून मिळतील ते आम्ही घेण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहोत. आज संध्याकाळपर्यंत याचे अपडेट आपल्याला समजतील मित्रांनो. आणि जर समजा आज संध्याकाळपर्यंत नाही तर मात्र मग आपल्याला पुढील काही काळ वाट पाहावी लागणार आहे. म्हणून जे काही मुंबईतील शिल्लक घरे, जे काही गोरेगाव, विक्रोळी, वडाळा, बोरिवली अशा ठिकाणी जी काही शिल्लक घरे आहेत, म्हणजे काही कारणास्तव ती नाकारलेली आहेत किंवा काही कारणास्तव एकाला दोन दोन तीन तीन ठिकाणी घरे लागलेली आहेत, किंबहुना गोरेगाव या ठिकाणी जवळजवळ 72 ते 73 घरं अशी आहेत की ती खोटी माहिती देऊन ती घरं लाटली होती, ती घरंसुद्धा म्हाडाने परत घेतलेली आहेत. अशा सगळ्या घरांचा समावेश याच्यामध्ये केला जाणार असल्याचं कुठेतरी सांगण्यात आलेलं होतं. म्हणून सध्या मुंबईकरांना याच शिल्लक घरांची लॉटरी नेमकं कधी येणार आहे हाच प्रश्न पडलेला आहे. पाहूया मित्रांनो, आज याचं उत्तर मिळते किंवा नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.